C K मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. C K Marathi.
ताकारी योजनेचे पाणी येरळा नदीपात्रामध्ये सोडण्याची कार्यवाही सुरू झाली असून येत्या पाच ते सहा दिवसांमध्ये हे पाणी येरळा नदीमध्ये दाखल होईल, अशी लेखी ग्वाही ताकारी उपसा सिंचन व्यवस्थापनाचे उपविभागीय अभियंता नरवडे यांनी दिल्यानंतर निमणी येथील रस्ता रोको आंदोलन पाठीमागे घेण्यात आले. निमणी स्टँड चौकात येरळा काठच्या निमणी, तुरची, राजापूर, ढवळी, नागाव, नेहरूनगर, शिरगाव, बेंद्री, लांडघोल, तासगाव येथील शेतकऱ्यांनी एकत्र येऊन रस्ता रोको आंदोलन केले. महाराष्ट्र कृष्णा खोरे विकास महामंडळाचे अधिकारी, सर्व गावचे सरपंच, उपसरपंच, पदाधिकारी व पोलीस उपनिरीक्षक दीपक भांडवलकर यांच्यामध्ये चर्चा होऊन जलसंपदा विभागाच्या अधिकाऱ्यांनी दिलेली लेखी पत्र उपस्थित सरपंच श्री विकास डावरे, सौ रेखा रवींद्र पाटील, मेघा मलमे, उपसरपंच राजेंद्र घोडके, रावसाहेब कोळी, सदाशिव खरात, माजी सरपंच ओंकार पाटील यांनी स्वीकारले. आंदोलनाचे नेतृत्व जिल्हा परिषद सदस्य संजयदादा पाटील व निमणीचे माजी उपसरपंच आर डी पाटील यांनी केले. यावेळी गणेश पाटील राजापूर, गणेश पाटील तुरची, पुरण मलमे नागाव, दुकानेसर शिरगाव आदींनी मनोगत व्यक्त केले. महाराष्ट्र कृष्णा खोरे विकास महामंडळ ताकारी योजनेचे उपविभागीय अभियंता नरवाडे, शाखा अभियंता नीलम शिंदे, निकिता पाटील यांनी सद्यस्थितीची माहिती दिली. आरफळ योजनेच्या अधिकाऱ्यांशी चर्चा करून पाण्याचा वेग वाढवण्यासंदर्भात आणखी काय उपाययोजना करता येतील त्या करण्यात येतील अशी ग्वाही दिली. सुमारे एक तास हे आंदोलन सुरू होते. वाहनांच्या दुतर्फा रांगा लागल्या होत्या. अत्यावश्यक सेवा वगळण्यात आली होती. तासगावचे पोलीस उपनिरीक्षक भांडवलकर व त्यांच्या सहकाऱ्यांनी चोख बंदोबस्त ठेवला होता. यावेळी निमणीचे पोलीस पाटील सतीश अशोक पाटील, अशोकदादा पाटील, अण्णासाहेब चौगुले, विलास कदम, ज्ञानेश्वर माऊली पाटील, आबासाहेब तांदळे, तानाजी पाटील, राजगोंडा पाटील, बाळासाहेब पाटील, शिवाजी राजमाने, खंडू चौगुले, किरण पाटील, सुधीर पाटील, विजय पाटील, दिलीप लुगडे, पंडित राजमाने, संतोष आडके, बंडू पाटील, उदय पाटील, नवनाथ पाटील, दीपक पाटील, अधिक पाटील चाचा, अजित शेख, याकूब पाकजादे, विकास गावडे, आयुब शेख, हनुमंत हजारे, राजेसो शेख, संदीप पाटील, संतोष पाटील, गणेश पाटील, संतोष ढेबे, प्रदीप तांदळे, साहिल शेंडगे, सागर तांदळे, अमित पाटील, धर्मराज तांदळे, ओंकार पाटील, गोविंद पाटील, संभाजी चव्हाण, विजय चव्हाण, अक्षय जाधव, रोहित बोबडे, अनिकेत बकरे, दिग्विजय तेली, आदित्य पाटील, संकेत पाटील, धनाजी चव्हाण, पवन बुर्ले, संदीप पाटील, रोहित शिंदे, प्रवीण जाधव आदींनी सहभाग घेतला.